नमस्कार मित्रांनो, माझं नाव साहिल आणि मी आज चाललो मेशाला. मेशाला म्हणजे तिथं आता मोहरम चालू आहे ना, तर मोहरम चालू आहे तिथं सवाऱ्या बिवाऱ्या पाहायला भेटते, नेजे असे देवबिव अंगात येते. तर आज मी तिथं बघायला चाललो. तर तुम्ही पण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा का हा कसा वाटला ब्लॉग. तर शेवटपर्यंत बनवून राहा, धन्यवाद.
हा बघा, हा आहे भैरव. हा खूप खतरनाक माणूस आहे बरं. इकडे येत आहे माझ्याकडं रिकामा. बस स्टॉपवर खूप वेळ थांबल्यानंतर एका भाऊनं गाडी थांबवली. आता त्या भाऊच्या गाडीवर चाललो मी आणि मोंट्या शेगावमध्ये. मग शेगाववरून जाऊ मेशाले.
चिंगम का चंगुल से बचना इम्पॉसिबल, बोले तो इम्पॉसिबल.
हे बघा, आता आलो शेगावमध्ये. आता माझ्या मित्रासोबत भेटतो ना, मग त्याच्या गाडीवर जाणार आहोत आम्ही. काय म्हणता बे, शेगावचे कुठे आलो इथं शेगावात.
आता आलो शेगावमध्ये, आता जाणार आहे इथून मेसाले. बँड वाजत आहे, माझा मित्र यायचा आहे, धुम्म चाले करत येईल तो आणि मग जाऊ त्याच्या गाडीवर.
हे बघा, डोमा आला आता.
झेंडूबाम.
आता निघलो आम्ही शेगावातून मेशाकडं. पहा आता भेटत आहे रस्त्यात देव शेगावचे मेशाला जाणारे. अजून पाहू किती भेटते तर.
हाय डोमा, याच्या गाडीवर आलो पण आता पाल जाणार सवारी. पाऊस चालू आहे थेंब थेंब. डोमा हाय मुंट्या.
हा माझा पहिला वर्ष मेशाला आलो. पहा गाड्या किती, पहा लोक आहे समोर लगेच सारे. पाणी आहे तलावात. आता जात आहोत तिकडं.
हे बघा वाघोबा, हे आहे वाघोबा. हे वाऱ्याचा प्रकार आहे. आता ते चालले तिकडं दर्ग्याकडे चालले.
भेटले मित्र बघा, हा तुषार, हा सूरज, आपला मोठू बॉस.
मोंटू बॉस.
हा काहीतरी बोलतो म्हणताय.
याले ब्लॉग मध्ये नाही घ्यायचं भाऊ आजपासून. इकडं पाय किती या गुंडी तोड.
हा वाला माणूस कचरा आहे म्हणते. नाही, हा वाला आहे मागचा कुडा.
गजब बेइज्जती है.
तहान पक्की लागून होती. पाण्याची सोय होती तर पाणी प्यायला आला आता. प्रसाद चालू होता.
आता मी नाश्ता घेतला, नाश्ता करतो. महाप्रसाद, महाप्रसाद.
सॉरी.
महाप्रसाद खाल्लो आणि इकडे आलो तर बघतो काय, हे बघा किती मस्तपैकी नेत्याचाच प्रकार असावा आहे.
फुकटचा फुकटचा.
मैं गरीब हूँ.
टेस्ट रिव्ह्यू, टेस्ट रिव्ह्यू सांग कसा आहे.
नाव आहे प्रज्वल, हा माझा पाचवी पासूनचा मित्र आहे. हाय का? हा गुंजाड्याचा आहे, गुंजाड्याचा. आता मेसा सोडत आहो आणि चाललो टेकडीकडं. ह्या भाऊले सोडत आहो शेगावपर्यंत आणि नंतर जातो आम्ही खेमजाई मार्ग टेकडीवर.
गोष्ट अशी होती मित्रांनो का आम्ही जाणार होतो तिघंजणं, पण साला तुषारले बसवलं आणि तुषार मी येतो म्हणजे येतोच म्हणे, येतो म्हणजे येतोच म्हणे, त्यालाही घेऊन चाललो. म्हणजे चौघंजणं चाललो आता गाडीवर आम्ही. बहुत रिक्स आहे गाईज, जसे तुम्ही करा नको.
हा तेव्हा आवाज येऊन राहिला. तो मग काय जुगाडू चौघ.
आता आलो वरत टेकडीवर. त्या बहीण तो काय करत आहे का?
तयारी करतो आम्ही.
आता दोन गाड्या पाहिजे ना त्या.
आता तोंड बिंड पुसतो आणि जातो वरत. अजून वरत चालू आहो. याच्या वरत नाही जात, म्हणजे याच्या वरत गेलो तर सीधा वरत.
राम नाम सत्य है. दोन गाड्या यांना गाडी आणली दोघं.
तर मित्रांनो, मी गाडी लावली भलत्याच ठिकाणी. आता चाललो आम्ही पैदल पैदल, बहुत दूर आहे म्हणजे इथून. पैदल चाललो, पैदल चाललो, याचच आहे. आता शेवटी जवळपास आलो, पुढे मागून गेली.
आलं आलं झेंड्यावर जोडून.
बघा टेकडीवर किती लोक आहे अजून. इकडं तर वेगळेच होते मेशामध्ये, अजून टेकडीवर बघा किती लोक आहे. अजून चाललो. चल जीवन, वीर पाहून येऊ. मा मित्र आहे 10वी पर्यंतचा. चल वीर पाहून येऊ, वीर पाहून येतो आता.
अबे लवकर
किती दूर आहे का?
हिरीले वाणीच नाही.
भरपूर चालल्यानंतर आलो आता इकडं. विहीर आहे म्हणते तिकडं. आता विहिरीपाशी जातो. चला तुम्ही पण माझ्यासोबत. या ठिकाणी देवाचे तत्व आहे म्हणते, हे 12 मास म्हणजे पूर्ण ऋतू नाही का आटत नाही म्हणते. पण यावर्षी अचानक का झालं का पाणी कमी कण झालं. हे बघा, बघू शकता तुम्ही विहीर. आधी लहानच आहे लहानच आहे म्हणत होते, पण 3 माणसाच्या वर खोल असल्याने आहे. आता झालं पाहून, विहिरीकडे आलो तो विहीर पाहिली. आता इथून चाललो आम्ही टेकडीवर वर, टेकडीवर तर नंतर खेमजाई मार्ग गावाकडं. गाडी बी सेफ आहे का नाही का आमची आता. चला मग, हा तिकडून आलो, चाललो गाडीपाशी. डोमा बी आहे सोबत, दोघं जण यायचे अजून. आम्ही चौघ जण आलो, चौघ जण इकडं एका गाडीवर. आता जाता
आता आम्ही आमच्या गावाला जाईल.
गाडी जवळ, मग जाईन गावाला. डोमान म्हणलं त्याला घेऊन ये, घेऊन ये त्याचा डोमा. त्यांले गाडी लावली ती एका साईडनं, आलो आम्ही एका साईडनं. लवकर ये बे डोमा.
डोमा गेला त्याला आणाले, तवरी मी जातो पैदल. जिथवरी जाणं होते तिथवर, नंतर आम्ही चौघजण मिळून जातो गावाकडं.
पैदल चालतच होतो तर आपल्या ओळखीचा भाऊ भेटला, पवन भाऊ. त्या म्हणे बस म्हणे गाडीवर, आपण जाऊ म्हणे खेमजाईपर्यंत. मग आलो. खेमजाईत आलो तर इथं बी देवच आहे वाटते. आता यायनी जाईल उशिरा पाशिरा, नंतर येईल उशिरा अजून. आता आम्ही चाललो खेमजाईवरून शेगावले वापस.
30 minutes later.
ही बघा, हे जी मेडिकल आहे इथे मी आधी काम करत होतो. आता आबाजीला भेटलो तिथले आणि चाललो गावाकडे. आताशी एक प्रॉब्लेम झाला होता भाई. या डोम्यानं पेट्रोल टाकलं आणि त्याचे पैसे नव्हते दिले पेट्रोल पंपावर. त्यानं भेंडाळ्याजवळ गेलो आम्ही न मग याला आठवण आली का पैसे नाही दिले ते. मग मी म्हणलं का चाल वापस करू. कोणत्या बी म्हणे का वापस करायचे म्हणे पैसे. गेलो आम्ही वापस तिकडल्या पेट्रोल पंपावर पोलीस स्टेशन पाचच्या आणि आलो पैसे वापस करून. आता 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 चाललो आम्ही गावाकडं. तर एवढा ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा जो आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा का आता मेसाचा देव कसा वाटला. तर चला मग आता निघत आहोत शेगाववरून. Bye bye.